हा प्रिन्सेस कट आहे आणि खूप मोठा गळा आहे पाठीमागं, 11 इंच, 11.5 इंच. तर या उंच गळ्याची, खोल गळ्याची कटिंग कशी करायची अगदी सविस्तरमध्ये पूर्ण माहिती डिटेलमध्ये मी कटिंगमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी.
प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघतोय आपण. तर सुरुवातीला बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे. इथे मी उंचीमध्ये 1 इंच प्लस करून घेतलेला आहे आणि मुंड्यासाठी 6 इंचावर रेग मारून घेतले. त्यानंतर शोल्डर आहे 13.5, तर 13.5चे निम्मे टेप फोल्ड करून घेतलेत आणि खून मार्क केली. नंतर आपल्याला या शोल्डरमधून 10 इंचाचा गळा आहे, पाठीमागचा गळा 10 इंचाचा आहे, तर 10.5वर खून करून घ्यायचे, सॉरी 11.5 घ्यायचा आहे, 11 इंचाचा गळा आहे. तर 11 इंच गळ्यासाठी आता इथून आपल्याला 2.25 इंच कमी करून घ्यायचे शोल्डरमध्ये आणि उरलेली आपली शोल्डर जी आहे ती त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून इथं मुंड्यासाठी मी लाईन ओढून घेणार आहे. आता ही आपल्याला अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तर छाती जी पण आहे त्यामधून पाव इंच, त्याचा चौथा भाग करून पाव इंच मी वजा केलेत आणि आपल्याला इथे खून करून घ्यायचे. त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि नंतर आपल्याला आता फिटिंगची जी लाईन आली, कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे खाली आणि त्यामध्ये 1 इंच टकसाठी प्लस करून खून करून घ्यायचे आहे. त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आता या रेघा ओढून घ्यायचे आहेत फिटिंगची फिटिंगला आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला. त्यानंतर आपल्याला आता मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीने मी हा आर्महोल फ्रेंच कर्व असा ठेवलेला आहे. तर हे जर टूल तुमच्याकडे नसेल तर मी व्हिडिओमध्ये लिंक लावते, अगदी इझिली तुम्ही त्या लिंकवर पोचाल क्लिक केलं तर, आणि तुम्ही विकत घेऊ शकता. इथे आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. जो पण तुम्ही अंगावर माप घेतला असेल मुंडा तो, किंवा मग जुन्या ब्लाऊजवर तुमचा जो काय मुंडा आलेला आहे तो, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लूजिंग मिळालं पाहिजे. अशा पद्धतीत हा मुंडा भरतोय का बघायचा आहे. कमी असेल तर वाढवून घ्यायचं आहे, जास्त असेल तर कमी करून घ्यायचं आहे. आणि शोल्डरवर मी आता 3 इंचाची शोल्डर पट्टी टाकली आणि खाली गळ्याला रुंदी 3 इंच दिले, 3 3.25 3.5 पण देऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतला आहे आणि गळ्याला आकार देऊन घेतला आहे. बॅक साईडची पाठीमागच्या भागाची कटिंग आहे ही. अशा पद्धतीने आपली ही कटिंग झालेली आहे. तर हे कट करून घेऊया.
इथे अजून एक मी टीप देते महत्त्वाची, गळा उतरू नये किंवा शोल्डर उतरू नये म्हणून असा हा कंपासमध्ये काटकोन भेटतो आपल्याला. तो काटकोन अशा रीतीने लावायचा आहे की गळ्याच्या साईडनी स्लोप आला पाहिजे शोल्डरला. या पद्धतीने गळ्याच्या साईडला स्लोप द्यायचा आहे आणि मग कटिंग करून घ्यायचे. आता इथे आपल्याला असा मध्यभागी फोल्ड करून घ्यायचा आहे कापडाचा आणि तिथे आपल्याला अर्ध्या इंचावर टक्सची खूण करून फिटिंगच्या साईडने आपल्याला 0.75 इंच तिरकस कट करायचं आहे. ते जर समजत नसेल तर अशा पद्धतीने टक्स मिटवून घ्यायचा आणि ही पट्टी गळ्याच्या साईडनी सरळ लावायची आणि जे पण ज्या दिशेने तिरकस जाते तेवढं तिरकस हे एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. याच्याने तुमच्या मुंड्याच्या खाली चुन्या येणार नाहीत फिटिंगच्या बाजूला. ही दुसरी टीप दिली तुम्हाला. आणि गळा उतरण्यासाठी एक महत्त्वाची टीप दिली. मुंड्यामध्ये सुद्धा अजिबात तुमचा घोळ येणार नाही या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली मुंड्याची तर. आणि आता आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करून घ्यायची. तर आता पुढच्या भागापेक्षा पाठीमागचा भाग जेवढा घेतला आपण त्याच्यापेक्षा अजून 1 इंच एक्स्ट्रा घेऊन कटिंग करायची आहे आपल्याला. तर तेवढी उंची घेतलेली आहे मी आणि 6 इंचावर मुंड्याची उंची टाकलेली आहे. इथे मी पुढच्या गळ्यानुसार शोल्डर कमी करून घेतलेली आहे आणि तेवढी शोल्डर मी इथे टाकलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला मुंड्याच्या इथे जे पण पाठीमागं आपण अंतर घेतलं तेच टाकायचं आहे. तुम्ही इथे पाठीमागचा भाग ठेवून छापून घेतला तरी चालू शकते. याच पद्धतीने इथे पण मी मुंड्याचा आकार देणार आहे अर्धा इंच आतमध्ये. जो पण आपण पाठीमागं मुंडा काढलाय त्याच्यापेक्षा अर्धा इंच आतमध्ये ही लाईन ओढायची मुंड्याची आकाराची. आणि त्यानंतर आपल्याला पाठीमागच्या मुंड्यासाठी आपण उभा फ्रेंच कर्व ठेवला होता, पुढच्या मुंड्यासाठी आपण असा आडवा ठेवायचा आहे आणि या पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा आहे. आतून असा छाटला गेला पाहिजे. या पद्धतीने जर मुंडा छाटला तर पुढच्या साईडला सुद्धा मुंड्यामध्ये अजिबात चुन्या येणार नाहीत. त्यानंतर आपल्याला इथे गळ्याची उंची टाकायची आहे. तुमची जी गळ्याची उंची आहे किती असेल ती तुम्ही टाकू शकता. आणि इथे गळ्याला रुंदी मी 2.5 इंचच दिलेली आहे. शोल्डर पट्टीवर शोल्डर पट्टी पाठीमागे जेवढी ठेवली तेवढीच इथे पण ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला असा बॉक्स करून घ्यायचा आहे. नंतर इथे तुम्हाला जो हवा तो तुम्ही आकार देऊ शकता गळ्याला. मला व्ही शेपमध्ये गळा काढायचा आहे, तर असा पट्टीने जर तिरकस व्ही आकार दिला तर खूपच जुळका येतो, म्हणजे रुंदीला गळा कमी येतो. तर मी या पद्धतीने फ्रेंच कर्व ठेवून व्ही शेपमध्ये कट करत असते गळा. खूप सुंदर याची फिनिशिंग येते आणि छान दिसतो हा
फुगीर व्ही आकारामध्ये गळा दिसतो. त्यानंतर आपल्याला इथे पॉईंट द्यायचा आहे. जो पण तुमचा अंगावर पॉईंट आला असेल किंवा ब्लाऊजवर आला असेल त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून तुम्ही पॉईंट द्यायचा आहे. आता इथे माझा 11.5 आलेला आहे, तर या साईडनी 11.5 आणि हुक आहे पट्टीच्या साईडनी 10वा भाग बसचा, त्यामध्ये अर्धा इंच प्लस केलेला आहे, पुढे गेली. अशा पद्धतीने पॉईंट आलेला आहे. आणि आता खाली आपल्याला इथे कमरेच्या इथे अर्धा इंच कमी, जर 10वा भाग जो आला त्याच्यापासून अर्धा इंच कमी असा अंतर देऊन ही तिरकी टक्सची लाईन करून घेतले. आता त्या टक्सच्या पुढे मी 2.5 इंचावर खून करून घेतले. नंतर वरती 2 इंच सरळ रेघ ओढून घ्यायचे आणि मग या पॉईंटपासून आपल्याला अशी तिरकस रेघ ओढायचे. डायरेक्ट तिरकस रेघ ओढायची नाही, प्रिन्सेस कटचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. आता या पॉईंटपासून मुंड्यामध्ये तिरकस द्यायचं आहे. इथे सुद्धा मी तुम्हाला आता हा टक्स कसा तयार करायचा मुंड्यातला सुद्धा हे मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका अजिबात, पूर्ण बघा. स्किप केल्याने तुम्हाला समजणार नाही. भरपूर साऱ्या मी टिप्स देत असते कटिंग करत करत. तर या पद्धतीने मी फ्रेंच कर्व लावून गोलाकारमध्ये इथे आकार देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. तोच जो आकार पुढे गेलाय तिकडे सुद्धा मी एक आकार दिलाय. म्हणजे काय की मुंड्यामध्ये सुद्धा आपल्याला टक्स तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम छान मस्त पप येतो, ब्लाऊज अंगामध्ये परफेक्ट बसतो बस्टमध्ये. तर इथे बघा बरोबर 1.5 इंचाचा टक्स तयार झालाय. तोच मी 1.5 इंचाचं कापड इकडे वाढवून घेतलेलं आहे जे शिलाई मार्जिनच्या पुढे आहे. आणि आता इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर पहिल्या टक्सपासून किती अंतर काच बटन पट्टीपर्यंत आलं तेवढं अंतर दुसऱ्या टक्सजवळ ठेवून पुढे आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच द्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रिन्सेस कटला आपल्याला बाहेर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन द्यायचं असतं आणि आपली फिटिंग इथून येणार आहे. आता
बघा आपण आता कटिंग केलेला ब्लाऊज स्टिच करून मी अंगात घालायला दिला, किती सुंदर आणि परफेक्ट बसलाय बघा. पफ सुद्धा किती सुंदर बसलाय बस्टवर आणि अजिबात शोल्डर उतरत नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.